हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
निवडून कोण येईल हे सांगता येत नाही, पण नरेंद्र मोदी या देशाचे पुढील पंतप्रधान असणार नाही आणि तितक्याच ताकदीने आम्ही सांगतो की पुढच्या काळात महाराष्ट्रात महाविकास महायुतीचं जे काही चाललेलं आहे तर महायुतीचं सरकार आम्ही तरी येऊ देणार नाहीत.
उबाठा असेल, काँग्रेस असेल किंवा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी, सरपंच, माजी सरपंचांनी प्रवेश केलेला आहे. फार धक्का दिलेला आहे या गोष्टीचा. काय सांगाल आजच्या पर्वाला?
एकतर सर्वप्रथम आज सर्व वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जामनेर तालुक्यातून जो की भारतीय जनता पार्टीचा गड आहे आणि तिथलं राजकीय समीकरण पाहता तिथल्या सर्व निष्ठावान कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांवर विश्वास ठेवून आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. सर्वसमावेशक असा प्रवेश आहे. उबाठा गट गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, असं सर्वसमावेशक एकूण शंभरच्या आसपास पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पक्षाच्या प्रमुख पदांना राजीनामा ठोकून आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि नक्कीच हे आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास असलेले आणि बाळासाहेबांची विश्वासार्हता, वाढती समाजातली लोकप्रियता याला अनुसरून हा सगळा भाग आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय की येत्या काळामध्ये जामनेरसारख्या विधानसभा लोकसभा क्षेत्रामध्ये आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात निवडणुकांना सामोरं जाणं आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश घेणं यामुळे एक सकारात्मक असं वातावरण तयार होईल.
ताई, लोकसभाची निवडणूक पाहता तोंडावरती समजा फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणूक लागण्याची शक्यता होणार आहे, तर आपलं वंचिततर्फे या ठिकाणी उमेदवार रावेर किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये असतील का?
तुर्तास या क्षणाला तर मी काही बोलू शकत नाही, कारण आदरणीय पक्षश्रेष्ठी व आदरणीय बाळासाहेब यांच्या माध्यमातून ज्या काही युती आघाडीच्या चर्चा चाललेल्या आहेत या चर्चांवर अंतिम जो काही निर्णय येईल आणि त्यानंतर मग पक्षश्रेष्ठी आणि आदरणीय बाळासाहेब जी काही भूमिका घेतील त्या भूमिकांवर लोकसभा आणि विधानसभांच्या उमेदवारीच्या तयाऱ्या असतील. पण एक मात्र निश्चित की इंडिया अलायन्सने आम्हाला सोबत घेतलं नाही किंवा महाविकास आघाडीने महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीनं व मोदींच्या गाडीला अडवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही, हे एकमात्र अधोरेखित सत्य आहे. त्यांनी सोबत घेतलं नाही तर आम्ही पूर्णतः तयारीनिशी उभे आहोत आणि तितक्याच ताकदीने आम्ही सगळे देखील काम करत आहोत.
तर आपण मागणी केली आहे रावेर तालुक्यासाठी का जळगाव जिल्ह्यासाठी लोकसभेसाठी करणार आहात?
आपण तेच की आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेनुसारच येत्या काही हो आम्ही मागणी करणारच आहोत, कारण आम्हाला स्वतःला एकीकडे आपण पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला एका माजी दिग्गज नेत्यांच्या दुसरीकडच्या पक्षप्रवेशामुळे दोन वर्षापूर्वी खिंडार पडले हे आपल्याला माहिती आहे आणि ते पडलेलं खिंडार आणि भगदाड जे आहे ते इथल्या सामान्य जनतेच्या प्रश्नांना देखील खिंडार पाडणार आहे.
हे सूचना आहेत त्यांची, पण आपण मागणी करणार आहात का काय?
त्यामुळे त्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून एक ताकदीचं नेतृत्व देणं आणि लोकांचे प्रश्न आणि लोकांच्या हक्कासाठी लढणारा उमेदवार देणं हे आम्ही करणारच आहोत.
एकंदरीत पूर्ण महाराष्ट्राची भूमिका पाहिली असता तर फार राजकारण गढूळ झालेलं आहे, ताणाताणचं राजकारण होऊन राहिलं आहे आणि साहेबांचं नेतृत्व पाहिलं या महाराष्ट्रावरती झेंडा कोणाचा फडकेल?
आत्ताच्या क्षणाला एक मात्र की आदरणीय बाळासाहेब जसं अधोरेखित करतात की निवडून कोण येईल हे सांगता येत नाही, पण नरेंद्र मोदी या देशाचे पुढील पंतप्रधान असणार नाही आणि तितक्याच ताकदीने आम्ही सांगतो की पुढच्या काळात महाराष्ट्रात महाविकास महायुतीचं जे काही चाललेलं आहे तर महायुतीचं सरकार आम्ही तरी येऊ देणार नाहीत.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.